भूषण आहे. आपण या ठिकाणी आपल्याला आपल्याला इथे प्रदान करण्यात येणारा मराठवाडा भूषण आदर्श शिक्षक पुरस्कार आपण स्वीकारायचा आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्यात, कारण उपक्रमशील शिक्षक विद्यार्थ्यांच्या जडणघडणीमध्ये ज्यांचं खूप मोठं असं योगदान आहे असे आमचे सहकारी मित्र प्रभाकर चव्हाण सर यांना आपण इथे सन्मानित करत आहोत.
आपण पाहत आहोत तुळजापूर इथं स्वातंत्र्य सेनानी भानुदासराव जयंतराव दुर्गुडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिले जाणारे पुरस्कार वितरण या ठिकाणी वितरित होत आहेत.
मराठवाडा भूषण आदर्श शिक्षक पुरस्काराचे ते मान मानकरी ठरत आहेत. तेव्हा त्यांच्यासाठी सुद्धा आपले दोन्ही हात वरती करून ट्रिपल अत्यंत सन्मानाचा हा पुरस्कार आपण त्यांना इथे विनंती आहे की आपण हा पुरस्कार स्वीकारायचा आहे.
आपण पाहत आहोत तुळजापूर येथील ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी भानुदासराव जयंतराव दुर्गुडे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त या ठिकाणी बक्षीस वितरण खास पारितोषिक वितरित होत आहेत.
यानंतर माननीय श्री गन्नी सल्लाउद्दीन पठाण, माणिक बाबा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय शेळगाव, जिल्हा धाराशिव मधून आहेत. आपण कृपया तयार राहायचं आहे. पुढील पुरस्काराचे मानकरी माननीय श्री गन्नी सल्लाउद्दीन पठाण, माणिक बाबा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय शेळगाव, जिल्हा धाराशिव इथून ते आहेत आणि मराठवाडा भूषण आदर्श शिक्षक पुरस्काराचे ते मानकरी आहेत.
आदर्श शिक्षक पुरस्कार या ठिकाणी वितरित होत आहेत.
त्यामुळे आपण त्यांना इथे त्या ठिकाणी सन्मानपूर्वक हे सन्मान चिन्ह, याबरोबरच मानपत्र, शाल आणि बुके प्रदान करून मराठवाडा समन्वय समितीच्या वतीनं आपण आपण हा स्वीकारावा अशी विनंती आहे.
आपण पाहत आहोत या पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये वेगवेगळ्या शिक्षकांना हा पुरस्कार वितरित केला जात आहे. विशेष म्हणजे याच कार्यक्रमामध्ये विविध स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या विद्यार्थ्यांनाही पारितोषिक वितरण केलं जाणार आहे.
हा पुरस्कार आपण त्यांना प्रदान करतो आहोत. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी डॉक्टर श्रीमंत कोकाटे सर, सन्माननीय देशमुख सर, राजकुमार बापू दुर्गुडे साहेब, अमोलजी ताकवते सर आणि शिवाजीदेव सौदागर, प्राचार्य, भाऊसाहेब पाटील बीएड कॉलेज केज, जिल्हा बीड इथून ते आहेत.
आपण पाहतोय केज तालुक्यातून हनुमंत सौदागर ज्येष्ठ पत्रकार शिक्षण क्षेत्रामध्ये विशेष योगदानासाठी त्यांना या विचारपीठावर खास विशेष पारितोषिक देण्यात येत आहे.
आपण कृपया विचारपीठावरती यायचं आहे अशी आपल्याला विनंती करतो. कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि सन्माननीय प्रमुख अतिथी ज्यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार प्रदान समारंभ संपन्न करतो आहोत ते डॉक्टर श्रीमंत कोकाटे सर
आपण पाहतोय केज तालुक्यातील आदर्श शिक्षक हनुमंत सौदागर यांनाही या विचारपीठावर हा पुरस्कार वितरण केला जात.
यांच्या शुभ हस्ते हे सर्व शिक्षक बांधव सन्मानित होत आहेत. त्याचा एक सार्थ अभिमान आपल्या सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांना होता. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्र यत्न करू असं जगद्गुरु संत तुकोबांचं हे वचन प्रत्यक्षात उतरवण्याचं काम ज्यांनी केलं आणि शब्द सामर्थ्याच्या बळावरती अनेक विद्यार्थ्यांची भाव की या ठिकाणी आपल्या शुभास्ते सामान्य ज्ञान स्पर्धेचं पारितोषिक वितरण व्हावं. सर्वप्रथम आपण सुरुवात करतो आहोत. यामध्ये उत्तेजनार्थ आपण एकूण पाच विद्यार्थ्यांना निवडलेलं होतं आणि त्यानंतर पाचवा, चतुर्थ, तृतीय, द्वितीय, प्रथम आणि प्रथम विभागून दोन आहेत. तेव्हा तरी विद्यार्थी जे आहेत त्यामध्ये मी सुरुवात करतो आहे. जे आपण विभागून देतो आहेत रोख रक्कम पाचशे आणि सन्मानपत्र.
हजारे विवेक विक्रम उत्तेजनार्थ पारितोषिक त्यांना आपण इथे प्रदान करणार आहोत. आपण कृपया विचारपीठावरती यायचं आहे. जिल्हा परिषद प्रशाला मंगरुळ, तालुका तुळजापूर इथून सामान्य ज्ञान स्पर्धेतून त्यांना हे उत्तेजनार्थ पारितोषिक आपण प्रदान करणार आहोत. आपण कृपया लागलीच मंचावरती यायचं आहे. यानंतर पुढील विद्यार्थ्यांना मी आमंत्रित करतो. लबडे प्रसाद शिवाजी या सर, या सर या. विद्यार्थ्यांनी थोडं लक्ष द्यायचंय.
आपण पाहू शकतोय तुळजापूर इथं भानुदासराव धुरगुडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिली जाणारी पारितोषिक विशेष पारितोषिकाच्या या विशेष कार्यक्रमामध्ये या मुलांना खास पारितोषिके या ठिकाणी दिली जात आहे.
लबडे प्रसाद शिवाजी उत्तेजनार्थ विभागून आपण पारितोषिक त्यांना प्रदान करतो आहोत. लबडे प्रसाद शिवाजी आहेत, चला लवकर यायचं. इंदिरा माध्यमिक विद्यालय मंगरुळ हा विद्यार्थी आहे. इंदिरा माध्यमिक विद्यालय मंगरुळ, रोख रक्कम पाचशे आणि सन्मानपत्र त्यांना आपण प्रदान करतो आहोत. यानंतर तुळजाभवानी सैनिकी विद्यालय उत्तेजनार्थ पारितोषिकाचा मानकरी कुमार वाघमारे प्रथमेश सुरेश, आपण ताते समीक्षा सचिन हे पारितोषिक देतो आहोत. ताते समीक्षा सचिन उत्तेजनार्थ पारितोषिक आहे, रोख रक्कम पाचशे, मानपत्र आपण मान्यवरांच्या शुभहस्ते सन्मानपूर्वक समीक्षाला हे बक्षीस.
आपण पाहतोय केज तालुक्यातील केज शहरातील स्वामी विवेकानंद विद्या मंदिरच्या विद्यार्थिनींना या ठिकाणी हे पारितोषिक दिली जात.
यानंतर पाचवा क्रमांक ज्यांनी प्राप्त केला राठोड सूरज सुधाकर, राठोड सूरज सुधाकर सातशे पन्नास रुपयाचं हे रोख पारितोषिक श्री तुळजा भवानी सैनिकी विद्यालय तुळजापूर. आणि यानंतर पुन्हा एकदा राठोड सूरज सुधाकर आपण हे पारितोषिक स्वीकारायचं आहे. तर जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया तिचंही आपण. फुले प्रज्ञा दिनकर, स्वामी विवेकानंद विद्या मंदिर केज येथून ती विद्यार्थिनी आहे. एक हजार रोख रक्कम आणि सन्मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. हे पारितोषिक आपण प्रदान करतो आहोत. यानंतर रोख रक्कम दोन हजार आणि ट्रॉफी जे काही तृतीय क्रमांकाचं पारितोषिक जात आहे. जिल्हा सांगू ठीक आहे, ऐकताय तर तो भाग्यवान विजेता आहे. तो भाग्यवान विजेता दोन आहेत, आपण ते विभागून देतो आहे. प्रत्येकी तीन हजार शंभर ट्रॉफी स्वामी विवेकानंद आणि जवाहर नवोदयला हे श्रेय जात आहे. मी आमंत्रित करतो नर नरहिरे प्रज्वल प्रमोद, जवाहर नवोदय विद्यालय तुळजापूर. जोरदार टाळ्या होऊ देत त्याच्यासाठी, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. आणि खरं तर या स्पर्धेतलं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक हे पाच हजार रुपयाचं होतं, पण संयोजकांनी या ठिकाणी हे पारितोषिक विभागून देत असताना रकमेमध्ये सुद्धा वाढ केलेली आहे. कारण पुन्हा एकदा हे धनापेक्षा मनाचं असं हे श्रीमंत पुण्यश्लोक दर्शन आपल्याला घडतंय. धुरगुडे परिवार यांचं हे दातृत्व आपल्या लक्षात येत आहे आणि म्हणून परत एकदा मी सांगतो की तीन हजार शंभर रुपयाचं ट्रॉफी सन्मानपत्र केज इथून ही विद्यार्थिनी आहे. आपणाला आमंत्रित करतो की आपण आपलं पारितोषिक या ठिकाणी स्वीकारायचं आहे. पहिल्या क्रमांकाचं बक्षीस वितरण होत असताना जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पहिल्या क्रमांकाच्या विजेत्या कुमारी सय्यद जोया फातिमा जुबेर, स्वामी विवेकानंद विद्यामंदिर केज यांचा एक विशेष उल्लेख मी या ठिकाणी करतोय. गतवर्षीचं हे प्रथम क्रमांकाचं पारितोषिक त्यांनीच पटकाविलं होतं आणि या वर्षीच्या हे मानकरी त्या ठरत आहे. ठिकाणी सन्मानित करणार आहोत. याही मध्ये एकूण दहा क्रमांक आपण निवडलेले होते. दहाव्या क्रमांकाचं पारितोषिक ज्यांना जात आहे त्यामध्ये रोख रक्कम पाचशे आणि मानपत्र आपण प्रदान करणार आहोत. जाधव संस्कृती भारत स्वामी विवेकानंद विद्यामंदिर केज आपण मंचावरती यावाची विनंती आहे. वक्तृत्व स्पर्धेसाठी आपण हे पारितोषिक वितरण करत असताना परत एकदा विद्यार्थ्यांनी आपले दोन्ही हात वरती करून जोरदार अत्यंत आनंददायी हा क्षण आपण इथे अनुभवतो आहोत. यानंतर नवव्या क्रमांकाचं बक्षीस ज्यांच्याकडे जात आहे तेही रोख रक्कम पाचशे आणि सन्मानपत्र असं याचं स्वरूप आहे.
आपण पाहताय केज शहरातील स्वामी विवेकानंद विद्या मंदिरच्या विद्यार्थिनींनी या स्पर्धेमध्ये विशेष पारितोषिकं मिळवलेली आहेत.
खलाटे प्रगती महेश वसंतराव गोपीनाथ पाटील प्रशाला नांदुरी आपल्याला विनंती आहे की आपण या ठिकाणी विचारपीठावरती यायचं आहे.